हॅलो फ्रेंड्स, मी तनुजा देवकर, तुम्हा सर्वांचं मज्जा पिंकमध्ये स्वागत आहे. मी आज आली आहे झी मराठीच्या रेड कार्पेटवर आणि आज माझ्यासोबत एक सुंदर अभिनेत्री आहे, इतकी सुंदर नटून थटून ती रेड कार्पेटवर तिने एंट्री घेतली आहे. स्वाती, कशी आहे?
मी खूप मजेत आहे, खूप आनंद होतोय आणि ॲक्च्युली झी मराठीचा हा सोहळा गेल्या म्हणजे माझ्या कारकिर्दीतला हा जवळजवळ म्हणजे जेवढी वर्ष झीला झालेली आहेत तेवढे सगळे सोहळे मी केलेले आहेत. त्यामुळे झी बरोबरचे माझे जवळजवळ आता 25वं वर्ष असेल किंवा 26वं वर्ष असेल तर माझे तेवढी वर्ष मी झी बरोबर आहे. त्यामुळे मी प्रत्येक सोहळ्याला हजेरी लावते आणि त्यामुळे मेन म्हणजे काय, नॉमिनेशन असो नसो, पण इकडे आल्यानंतर जे मित्रमैत्रीण भेटतात, कुठे ना कुठेतरी कधी ना कधीतरी काम केलेलं असतं आणि ते सगळे पुन्हा पुन्हा भेटतात, हा आनंद असतो. आणि आज पुन्हा तोच आनंद मिळाला की इकडे आल्यावर सगळे भेटले. आणि महासंगम आजकाल जे होतात त्याच्यामुळे अनेक विध सिरियलमधनं अचानक म्हणजे त्या सिरियलचा भाग होता येतं आणि त्यामुळे म्हणता म्हणता आम्ही पारूचा भाग झालो Lakshmi Niwasमुळे, म्हणता म्हणता आम्ही सावलीचा भाग झालो, म्हणता म्हणता आम्ही पारूचा, म्हणजे असं बरंच आम्ही काम केलं, त्याच्यामुळे मजा आली. आणि हे तर सगळ्या मित्रमैत्रिणी झालेले आहेत, त्यामुळे मजा येते आज.
आता ह्या आउटफिटबद्दल काय सांगशील? कसं हे आउटफिट आज डिझाईन केलं, एवढी सुंदर दिसते कानातले आणि ते फुल ऑन आउटफिट, असा ग्लो ग्लॅमरस लुक करून आलेस, काय आज आउटफिटबद्दल सांगशील?
आउटफिटबद्दल सांगायचं <laughs> म्हणजे मी तुषारला खूप त्रास दिलाय. तुम्हा सगळ्यांना माहिती आहे, आपल्या tushar deval म्हणजे माझा नवरा. ॲक्च्युली काय झालंय की मी आज मला यायला जमणार नव्हतं शूटिंगमुळे, पण अचानक कळलं मला की आजचं शूटिंग कॅन्सल झालंय आणि मला या सगळ्या मित्रमैत्रिणींचे कॉल आले की तू नाही आलीस तर चालणारच नाही. तर तसं मी शूटिंगला सांगून ठेवलेलं की मला एक 5 वाजता सोडा, पण इथे मला कळलं की मला इथे 2लाच पोचायचं आहे. आणि म्हणून मी काल रात्री जेव्हा शूटिंग कॅन्सल झालं तेव्हा मी गाऊन शोधायला तुषारला घेऊन रात्री 11पर्यंत फिरत होते आणि मला पाहिजे तसं काहीच मिळत नव्हतं. सो शेवटी विचार केला, म्हटलं जाऊ दे, मी हताश होऊन घरी आले, म्हटलं जाऊ दे आता काही होणार नाही आणि बघू मिळालं तर जाऊ द्या, असा विचार केला. आणि 11 वाजता तुषारवर गेले, पुन्हा तुषारला फिरवलं आणि मला हवाय तसा आउटफिट मिळाला आणि मग मी लगेच इकडे आले. त्यामुळे या सगळ्या गाऊन मागची कथा ही अशी आहे की या सगळ्याला तुषारने मदत केली. <laughs> Yes yes.
All credits to Tushar. आपण आता एक मस्त क्विक गेम खेळूया, this or that. काजळ की आयलायनर?
Kajal.
Lipstick की lip gloss?
Lipstick.
Matte look की glossy look?
Matte look.
Powder blush की tint blush?
Powder blush.
High ponytail की open hairs?
Open hairs.
Straight hairs की कर्ली?
Curly.
Heavy makeup की no makeup?
No makeup.
Nail polish की nail art?
Nail polish.
Perfume की body mist?
Perfume.
Traditional gajra look की modern hair?
Traditional gajra look.
Smoky eyes की natural eye shadow?
Smoky eyes.
Gold jewellery की silver?
Gold jewellery.
Bold red lipstick की nude lipstick?
Nude lipstick.
Spa day की home remedies?
Home remedies.
Lip tint की lip balm?
Lip tint.
Glitter makeup की matte finish?
Matte.
Thank you so much आणि खूप सुंदर दिसते. मस्त रेड कार्पेट एन्जॉय कर.
Thank you, thank you so much Majja Pink. आणि मला खूप आवडलं की तुम्ही खूप छान माझ्यावर गेम खेळलात ते. आणि मी तुम्हाला अजून एक गंमत सांगते की तिने मला मगाशी विचारलं की गोल्ड ज्वेलरी आवडते का सिल्वर ज्वेलरी, तर मला गोल्ड प्रचंड आवडतं आणि मी गोल्ड साठी प्रचंड वेडी आहे. त्याच्यामुळे मी माझा बड्डे असू दे, माझ्या मुलाचा बड्डे असू दे, माझ्या नवऱ्याचा बड्डे असू दे, अर्धा ग्रॅम तरी सोनं घेऊन ठेवते. <laughs> आणि त्यामुळे म्हणजे मला माझं मी त्याच्यात बिलीव्ह करते की असं पैसा साठवण्यापेक्षा अशी हे करूया, इन्व्हेस्टमेंट करूया.
इन्व्हेस्ट.
त्याच्यामुळे मला गोल्ड ज्वेलरी खूप आवडते. Thank you.
खूप सुंदर आयडिया सांगितले हिने जाता जाता आपल्याला.
Correct, correct.
Thank you so much.
Thank you, thank you so much.